वाईज अँड आदर वाईज. मूळ लेखिका सुधा मूर्ती. भाग चार. शोकविरहित मरण. बंगलोरसारख्या मोठ्या शहरात रोजच्या धकाधकीच्या जीवनात आपल्या शेजाऱ्या पाजाऱ्यांशी पुरती ओळखसुद्धा होत नाही. आपण सर्वजण आपापल्या कामात इतके व्यस्त असतो की बरेचदा विचार करायलाही वेळ नसतो. असंच एकदा आमच्या शेजाऱ्यांच्या घरात कोणीतरी वारल्याचं माझ्या कानावर आलं. माझी काही त्यांच्याशी नीटशी ओळख नव्हती, पण तरीही मी त्यांच्या सांत्वनासाठी जावं असं माझ्या आईचं मत होतं. काही झालं तरी ही जनरीत आहे असं तिचं म्हणणं. मी ते मान्य केलं खरं, पण बरेच दिवस मला त्यांच्याकडे जायला जमलं नाही. वेळच नाही झाला. दिवस सगळा धावपळीत जायचा आणि अशा कामासाठी रात्री जाणं बरं दिसत नाही. त्यामुळे माझं त्यांच्याकडे सांत्वनासाठी जाणं बरंच लांबलं. पण तरीसुद्धा त्यांच्याकडे जाण्याची गोष्ट माझ्या मनातून काही गेली नव्हती. आपण कसंही करून आपल्या शेजाऱ्यांकडे जाण्यासाठी वेळ काढायचाच असं मी ठरवलं होतं. असे दहा दिवस लोटले. आता आज मात्र काहीही झालं तरी आपण शेजाऱ्यांना भेटायला जायचंच असा एका रविवारी मी मनाशी निश्चय केला. त्यांच्या घरच्या फक्त पुरुषाचीच पुरुषाशीच काय ती माझी ओळख होती व तीसुद्धा अगदी जेमतेम. मी फाटक ओलांडून त्यांच्या घराजवळ पोचले तर आतून एका कन्नड चित्रपटातील गाण्याच्या ओळी ऐकू आल्या. बाहेरच्या बागेत मुलं लपाछपी खेळत होती. बागेत काही मोठी माणसं गप्पा गोष्टी करत आरामात बसली होती. ती बहुधा खेड्यातून आली असावीत. क्षणभर मला वाटलं, आपण चुकीच्या घरात आलो आहोत की काय? अशा चुका कधीतरी क्वचित घडतात. काही दिवसांपूर्वी मी माझ्या एका विद्यार्थिनीच्या लग्नाला गेले होते जयनगरला. अशोक स्तंभाजवळ सागर मंगल कार्यालयाचे हॉल्स आहेत. तिथे त्या ठिकाणी ओळीने चार हॉल्स आहेत. माझ्या विद्यार्थिनीचं लग्न नक्की कुठल्या हॉलमध्ये आहे तेच मी विसरले. तिचं नाव होतं उषा. एका फुलांनी सजवलेल्या कमानीवर वधूवरांची नावं लिहिलेली होती. त्यापैकी दोन ठिकाणी वधूचे नाव उषाच होते. माझ्या विद्यार्थिनीच्या होणाऱ्या पतीचं नावही मला आठवत नव्हतं. काय करावं तेच मला सुचेना. मग मी तशीच तिथे कोणी ओळखीचा चेहरा दिसतो का याची वाट बघत खोळंबून उभी राहिले. आता इथे माझ्या शेजाऱ्यांच्या घरातील गाणे, संगीत व एकंदर आनंदी वातावरण इतके अनपेक्षित होते की आपण परत फिरावं आणि घरी जाऊन आईकडून नीट पत्ता घेऊन मगच परत यावं असं मला वाटलं. इतक्यात त्या घरचे कुटुंब प्रमुख बाहेर आले व त्यांनी मला पाहिलं. मला पाहून ते आश्चर्याने मोठ्यांदा म्हणाले, काय आश्चर्य, आत या ना. मला वाटतं आज पहिल्यांदाच तुम्ही आमच्याकडे येताय ना?
आता आत जाण्यावाचून दुसरा काही पर्यायच नव्हता. ते आपल्या पत्नीला बोलवण्यासाठी आत गेले. त्यांचं ते मोठं थोरलं घर, त्यातील सामानाची मांडणी इत्यादी गोष्टींकडे नकळत माझं लक्ष गेलं. बैठकीची खोली बरीच मोठी होती. एका कोपऱ्यात टी व्ही आणि व्ही सी आर होता. व्हिडिओवर कहो ना प्यार हे चित्रपट चालू होता. समोर मोठी चटई अंथरून बरीच मुले बसली होती. काही मुले सोफ्यावरही होती. सर्वजण चित्रपट पाहण्यात गुंग होते. आम्हाला बसायला कुठेच जागा नव्हती. मग त्या घरमालकाने काही मुलांना जमिनीवर बसायला लावलं आणि थोडी जागा केली. टी व्हीच्या पडद्यावर देखण्या ऋत्विक रोशनचे नृत्य चालू होते. आजूबाजूच्या मुलांनी पायांनी ताल धरला होता. इतक्यात एक नोकर ट्रेमध्ये चहा आणि खाण्याचे पदार्थ घेऊन आला. आता काय करावं? माझ्यापुढे प्रश्न पडला. मी तर इथे वेगळ्याच कारणासाठी आले होते. अशा वेळी इथे फराळाचा समाचार घेणं बरं दिसेल का? एकीकडे मनातून वाटत होतं, आता आपण इथे काही खाणं योग्य नव्हे. पण त्याचवेळी असाही विचार मनात चमकून गेला की आपण नाही म्हटलं तर तो उद्धटपणा तर ठरणार नाही. मग मी पटेल अशी एक सबब सांगितली. माझी अजून अंघोळ व्हायची आहे, त्याआधी मी काही खात नाही, मी म्हणाले. पण त्यानेही माझ्यापुढील खरी समस्या काही सुटली नव्हती. त्या घरातील वातावरण एखाद्या सणासुदीला असावे तसे होते. कुठेही दुःखाचा किंवा शोकाचा लवलेशही दिसत नव्हता. मग मी सांत्वन कसं, कोणत्या शब्दात करू, सुरुवात कशी करू? त्या घरात जणू काही कोणाच्या साखरपुड्याच्या किंवा वाढदिवसाच्या निमित्ताने सगळी मंडळी एकत्र जमली आहेत असं वाटत होतं. आणि इथे मी सांत्वनासाठी आले होते. एवढ्यात त्या घरची गृहिणी बाहेर आली आणि आपल्या पतीच्या शेजारी सोफ्यावर बसली. मग त्यांनी संभाषणाला सुरुवात केली. तुमचं काम पाहून आम्हाला खूप आनंद वाटतो. आमच्याकडे रोज बोलण्यात तुमचाच विषय असतो. आम्हाला तुमचा अभिमान वाटतो. मी बुचकाळ्यात पडले. या लोकांना रोज माझ्याविषयी बोलायची काय गरज आहे? मी स्वतः रोज कुणाविषयीही बोलत नाही, अगदी माझ्या पतीविषयीसुद्धा नाही. मग हे कशाविषयी बोलत असतील बरं? माझ्या लेखनाविषयी की माझ्या समाजकार्याविषयी? मी शांत बसून आहे हे त्यांच्या लक्षात आले, पण तरीही ते दोघे भरभरून बोलतच राहिले.